सुख ही मानसिक सवय आहे, ती लावून घेणं आपल्याच हातात आहे. तुम्ही जितके स्वतःला सुखी समजाल तितके तुम्ही सुखी राहाल. ज्यांना काळजाचे घाव आणि डोळ्यातील भाव कळतात त्याच नात्याला खरा अर्थ असतो. बाकीची नाती केवळ माझी माझी म्हणून वाहिलेली व्यर्थ ओझी असतात. बोलण्यासाठी जोडीदाराला जबरदस्ती करायची नाही. प्रेम असेल त्याचं तर त्यालाही बोलावं वाटेल, आपल्याला बघावं वाटेल, आपल्यासोबत वेळ घालवावा वाटेल, आपल्याबद्दल त्याच्या मनात काय आहे हे त्याला सांगावं वाटेल. आपण फक्त शांत राहायचं असतं. समोरचा त्याच्या वागण्या बोलण्यातून व्यक्त होत असतो तो खरा आहे की खोटा. आपले हक्काचे नसतानाही घेण्याची इच्छा होते तेथून महाभारताची सुरुवात होते आणि जेव्हा आपले हक्काचे असूनही सोडण्याची इच्छा होते तेथून रामायणाची सुरुवात होते. माणूस कसा दिसतो ह्यापेक्षा कसा आहे ह्याला महत्त्व असतं, कारण शेवटी सौंदर्याचं आयुष्य तारुण्यापर्यंत तर गुणाचं आयुष्य मरणापर्यंत असतं. कधी कोणावर जबरदस्ती करू नका की त्याने तुमच्यासाठी वेळ काढावा. जर त्या व्यक्तीला खरंच तुमची काळजी असेल तर तो स्वतःहून तुमच्यासाठी वेळ काढेल. आपण व्यक्तीच्या स्वभावाच्या प्रेमात असतो, शरीर तर निमित्त मात्र असतं. माणसाच्या स्वभावात गोडवा, शालीनता, प्रामाणिकपणा आणि विनयशीलता असेल तर त्याची काही क्षण जरी सोबत मिळाली तरी ती हवी हवीसी वाटते. एखाद्यावर आरोप लावण्याआधी त्याचे पूर्ण बोलणे ऐकून घ्या. नाती तुटण्यापासून वाचतील आणि गैरसमज दूर होतील. रागाने गेलेली व्यक्ती परत येऊ शकते, पण शांतपणे निघून गेलेली व्यक्ती पुन्हा परत कधीच येत नाही. म्हणून कोणाला इतकं पण त्रास देऊ नका की ती व्यक्ती शांतपणे कायमची निघून जाईल आणि आपण फक्त बघत राहू. शब्दातूनच प्रत्येक भावना जर व्यक्त झाली असती तर काही भावनांना अश्रूंतून येण्याची गरज भासली नसती. शब्दांपेक्षा सोबतीचं सामर्थ्य जास्त असतं, म्हणूनच मैत्रीचं खरं समाधान खांद्यावरच्या हातात असतं. मैत्री अशी करा जी दिसली नाही तरी चालेल, पण जाणवली पाहिजे. एका मुलीने किती छान म्हणलंय, देवा काय गरज होती मला दोन घर द्यायची, जेव्हा दोन्हीही घरात मी परकीच. चूक महत्वाची असेल तर व्यक्ती विसरावी आणि व्यक्ती महत्वाची असेल तर चूक विसरावी. एखादी व्यक्ती मनातून उतरली की त्या व्यक्तीबद्दल सहानुभूती, आदर, मान सन्मान काही शिल्लक राहत नाही. नात्याची सोपी सरळ परिभाषा सुख दुःखात प्रतिक्षणात समोरच्याच्या मनाची काळजी तुम्ही तुमच्या मनापेक्षा जास्त घेता याची जाणीव म्हणजे नातं. म्हटलं तर जीवन सुंदर, म्हटलं तर वाईट, मग त्याला सुंदर म्हणण्यात सांगा काय वाईट आहे. जीवनाकडे बघण्याचा मी चष्मा विकत घेतो आणि दुःख कन्फ्यूज होतं. त्रासाने भरलेल्या खोक्यात मी आनंद असं लिहितो आणि दुःख कन्फ्यूज होतं. येणाऱ्या प्रत्येक संकटाला एक छानशी स्माईल देतो आणि दुःख कन्फ्यूज होतं.
सोनं अंगावर घेतलं म्हणून माणूस मौल्यवान होतो असं नाही, तेवढ्या कॅरेटची शुद्धता वागण्यात आणि विचारात नक्कीच असायला हवी. फक्त संस्कार आडवे येतात, नाही तर जी व्यक्ती रडू शकते ना ती रडवू पण शकते, जी व्यक्ती ऐकून घेते ना ती ऐकवू पण शकते. आई वडील आपल्यासाठी एटीएम कार्ड बनू शकतात, तर आपण त्यांच्यासाठी आधार कार्ड का बनू शकत नाही? एखाद्याला विचार न करता खूप बोलून नंतर सॉरी म्हणणे हे म्हणजे काच तोडून त्याला सेलोटेप लावण्यासारखं असतं. हृदय आणि चार्जर कुणाला देऊ नका, तोडतात लोक.